नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा आज आपण काय बनवणार आहे. ही घेतली आहे तूर डाळ आणि ही घेतली आहे मूग डाळ. तर आज तूर डाळ आणि तूर डाळ आणि मूग डाळीची आपण डाळ फ्राय बनवणार आहोत. ह्या डाळी आपण घेतलेल्या आहे, मिक्स डाळीची डाळ फ्राय बनवणार आहोत. तर ती कशी बनवते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य, त्याच्यासाठी लागणारं हे बघा, टमाटे घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि हा लसूण घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. त्याच्यासाठी थोडं लाल तिखट आणि मीठ आणि जिरे लागणार. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण ह्या दोन्ही डाळी मिक्स करणार आहोत आणि हा लसूण कुटून घेणार आहोत. लसूण जिरे टाकून कुटून घेणार आहोत. आणि ती डाळ कशी बनवताय, मिक्स डाळ म्हणजे फ्राय, तर ती फ्राय कशी बनवता मी ते तुम्हाला दाखव दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, असं आज आपण मूग डाळ मिक्स अशी तूर डाळ टाकून अशी मिक्स अशा डाळीची आपण डाळ फ्राय अशी बनवणार आहे. एकदम चविष्ट आणि एकदम मस्त खायला आणि पौष्टिक अशी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स असलेली डाळ फ्राय. तर त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे सर्व तुम्हाला काही मी दाखवून दिलं आहे. त्याचप्रमाणे इकडं आपली छान अशी बाजरीची भाकर तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा, खरपूस अशी एकदम मस्त तव्यावर अशी भाजलेली आहे, एकदम खरपूस. जसे दुधाबरोबर आई आपल्याला पहिली चुलीवरची भाकर द्यायची त्या पद्धतीने एकदम खरपूस अशी भाकर आपण बनवलेली आहे. हे बघा मैत्रिणी, किती मस्त अशा भाकरी मी बनवलेल्या आहे. त्या भाकरी बघा किती छान अशा खरपूस अशा बनवल्या. म्हटलं चला आज मैत्रिणीला दाखवून द्यावा, कारण मग अशा भाकरी बनवल्या ना मन लावून असं वाटतं किती खावा. तर आज आपण भाकरी बनवलेल्या आहे. तुळजा तुळदार तूरडाळ मूग मूगडाळीची आज फ्राय बी दाखवत आहे. मैत्रिणी, ग्लासमध्ये आपण आता लसूण घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण अशी जिरे टाकणार आहे डाळ बनवण्यासाठी, डाळ फ्राय बनवण्यासाठी. आणि असे बारीक ठेचून घेणार आहोत.
बारीक ठेचलं ना तर चव बी चांगली लागते. मन लावून स्वयंपाक असा केला तर भारी लागतो. आपण नुसतं टाकलं धरलं केलं असं सोडलं तर जेवण चांगलं नाही बनत. कधी बी स्वयंपाक करताना मैत्रिणी एकदम मन लावून आणि जीव लावून स्वयंपाक करायचा, स्वयंपाक बी चांगला टेस्टी बनतो. आता हे पहा आपण डाळ फ्रायसाठी मूग डाळ तूर डाळच्या मिक्स फ्रायसाठी आपण लसूण चांगला असा ठेसून घेतलेला आहे. ठेसून म्हणजे चेचून, चेचून म्हणजे ठेसून. आता हे बघा असा लसूण आपण आबडधोबड ठेसून घेतलेला आहे. डाळ शिजताना आपण टमाटे टाकणार आहोत डाळ फ्रायमध्ये आणि मिरच्या टाकणार आहोत डाळ फ्रायमध्ये शिजताना थोड्या. नंतर कढीपत्त्याची प फोडणी देणार आहे आणि कोथिंबीर वरून टाकणार आहे आणि लाल तिखट मीठ मिरची हे आपण टाकणार आहोत. हे बघा मैत्रिणी, आता आपण पातेलं ठेवलेलं आहे डाळ फ्राय बनवण्यासाठी. आता आपण त्याच्यात तेल टाकत आहोत. आता हे तेल आपण टाकलेलं आहे डाळ फ्राय बनवण्यासाठी. आता याच्यामध्ये हा तडका देण्यासाठी आपण हा लसूण टाकणार आहोत. त्याच्यानंतर हे कढीपत्ता टाकणार आहोत. मस्त असा हलवून घेणार आहोत. ते मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. आता त्याला तडका बसतो, आपली डाळ शिजली. हे बघा मैत्रिणी, टमाटे आणि हिरव्या मिरच्या टाकून बघा आपली डाळ अशी मस्त शिजलेली आहे. एकदम गैरी शिजली म्हणजे एकदम बारीक शिजलेली आहे. हे बघा मस्त अशी शिजलेली आहे. तर आता आपण डाळ फ्राय बनवणार आहोत. हे बघा डाळ. चला मैत्रिणी, तडका असा खरपूस झालेला आहे. तडका असा खरपूस बसलेला आहे, म्हणजे चांगला खरपूस झालेला आहे. थोडंसं तेल अजून थोडंसं टाकू.
आता त्याच्यासाठी आपण काय टाकणार आहोत बघा मैत्रिणींनो, हे लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट टाकणार आहोत, थोडं कमी पडलं हे. ही हळद टाकणार आहोत, हे मीठ टाकणार आहे. तर हे चांगलं आपण असं हलवून घेतलं आहे, तडका बसलेला आहे याला चांगला असा मस्त असा. हे बघा, आता आपण याच्यात डाळ सोडणार आहोत. मस्त अशी ही डाळ फ्राय आपली. आता ही डाळ फ्राय आपली मस्त अशी ही झालेली आहे. हे बघा, अशी थोडंसं पाणी टाकणार आहोत, खूपच घट्ट झालेली आहे डाळ फ्राय. कुकर धुवून पाणी. हे बघा अशी. आता डाळ फ्रायमध्ये आपण थोडं मीठ टाकणार आहोत आणि इथं हे बघा अशी डाळ फ्राय मस्त अशी ड्राय फ्राय बघा कशी झालेली आहे. त्याच्यावर हे ना ह्या तळलेल्या अशा चार मिरच्या टाकणार आहोत आपण. असे उकळून घेणार आहोत. नंतर त्या मिरच्या काढता बी येतात, पण ड्राय फ्राय ह्याप्रमाणे बनवणार आहोत आपण. हे बघा, ह्या पद्धतीने ड्राय फ्राय बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ह्या मिरच्या आपण काढून घेणार आहोत, पण त्या चवीनुसार त्याच्यात टाकणार टाकलेल्या आहे. त्या कापलेल्या नाही तर तिखट नाही लागत त्या. हे बघा, ह्याप्रमाणे आपण डाळ फ्राय बनवायची. बनवा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजची रेसिपी मूग डाळ तूर डाळीचे मिक्स असे फ्राय, डाळ फ्राय. आता उकळत आहे, आपण थोड्या वेळ झाकण ठेवूया. हे बघा मैत्रण मैत्रिणी, आपले डाळ फ्राय कशी उकळत आहे. तर आता ही उकळी आलेली आहे ना, तर उकळीच्या वरून आहे ना मैत्रिणी, आपण आता कोथिंबीर सोडणार आहोत. डाळ अशी मस्त हलवून घेणार आहोत. हे बघा आपले डाळ फ्राय कसे तयार झालेले आहे. बघा असे डाळ फ्राय करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. या पद्धतीने तुम्ही डाळ फ्राय करा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा अशी या पद्धतीचे डाळ फ्राय. तेव्हा मैत्रिणींना आपले डाळ फ्राय तयार झालेले या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा मैत्रिणी, तसंच आपण भात बी एका साईडला टाकलेला होता डाळ डाळ फ्राय डाळ फ्राय बरोबर खाण्यासाठी. तो बघा कसा आपला तवलीत एकदम मस्त असा शिजलेला आहे. हे बघा डाळ फ्राय बरोबर खायला एकदम मोकळा मोकळा. हे बघा, हे असा मोकळा झालेला आहे. तर आज आपण डाळ फ्राय आणि भात बघा कसा बनवलेला आहे. हा भात एकदम मस्त डाळ फ्राय बरोबर डाळ फ्राय. मस्त अशा खरपूस भाकरी भाजलेल्या आहे. हे बघा डाळ फ्राय, त्याच्याबरोबर हा भात, भाकरी आणि हा कांदा. मैत्रिणी लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तूर डाळ मूग डाळ अशी मस्त फ्राय करून बघा, खाऊन बघा.